ज्या अर्थी संजय राऊत म्हणतात की मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे बंधुचाच महापौर बसेल, याचाच अर्थ असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे आणि स्वतंत्र शिवसेना मुंबईमध्ये लढत करणार. कारण आज केलेली त्यांची घोषणा ना राष्ट्रवादी शरद पवारांना माहिती ना काँग्रेस पक्षाला माहिती. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीचे तुकडे तुकडे पडले. दुसरा असा आहे की राऊत महाशय म्हणतात की दिल्लीत जाऊन जोडे उचलणारे पैकी आम्ही नाहीत. मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही 2019-21 मध्ये मुख्यमंत्री झाला होता, महाविकास आघाडीची स्थापना केली, तर तुम्हाला एक महिना काँग्रेसनं सलाईनवर ठेवलं होतं. राहुल गांधी तुमच्या नावाला पसंती देत नव्हते. त्याच्यानंतर तुम्ही 3-3 दिवस तातून दिल्लीत जाऊन त्यांचे तळवे चाटले आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिल्लीत त्यांना भेटण्यासाठी गेलात तर 3-3 दिवस मुक्काम करावे लागले, हे लक्षात घ्या.